ए, आका.
काय रे पोरा?
मला लय भूक लागली रे आका.
अरे पोरा, तीन दिवस झाले आपण तिकडून इकडे आलो. तुला सांगते, आपल्याकडे भाकरी संपल्या. इकडे तिकडे जा, याला भीक मागे कोणी भाकरी द्यायला नाही. आणि डबल सरकारनं सगळे हॉटेली पण इकडे बंद केल्या. मी कोणाला मागू, काय करू? आपली इथं म्हणजे काहीच बोलत नाही मुंबईमध्ये, काहीच नाही. मी कोणाला काय मागू, मला काही समजत नाही आता.
मग आका, मी उपाशी का करू?
अरे पोरा, आपल्या हक्कासाठी मनोज दादा तिकडं तीन दिवस झाले उपोषण धरलं आणि त्यांनी अन्नाचा कण नाही खाल्ला आणि तू एक दिवस तरी उपाशी नाही राहू शकत का? तुला काही लाज वाटली पाहिजे.
अय आका, मला लय भूक लागली बघ. आणि आका, आपले तात्या कुठे गेले?
काय माहित कुठे गेले कोण बाबा ते. त्याला बी नाही फिरत सवय तिकडे करता करता तिकडे हरपले तर काय म्हणून.
आले तात्या.
काय झालं शांती, घेऊन पोरगी येऊ लागली?
पाहणार नुसतं म्हणतो भाकर द्या, भाकर द्या. कुठं आहे भाकर? कोणाला पीक बाबा, मी तर काय जाऊ का?
अगं शांती, आता काहीच काळजी नको करू. आता एकही मराठा बांधव उपाशी राहणार नाही. अख्ख्या मुंबईला पुरून उरेल एवढं अन्नदान आपल्या मराठा बांधवांनी मुंबईमध्ये आणलेलं आहे.
वायू, खरंच?
हा, चल आता आपलं पोरग सुद्धा उपाशी राहणार नाही. चला लवकर.
चला चला, उठा.
हो तात्या, खरंच?
चाल, उठ उठ.
चला, हे बघा किती मोठे भाकरी, भाजी, लोणचं घ्यायचं आणलं बघा. पुऱ्या मुंबईला पुरण अय, शंभर असे किकअप आणि भरपूर असे काही अन्नदान या ठिकाणी आणलं.
अय आका, आका, मला बाजरीची भाकर ठेचा खायचा.
हा, घे बाळा घे. जा. याला बाजरी द्या आणि भाकर द्या त्यासाठी. आता पोट भरून खाय.
तात्या, ना किती भाकरी उरल्या.
अरे, हे आपले मराठा बांधवाचं आपल्यावर असलेलं प्रेम आहे. चला, खा आता पटपट भाकरी.
रमानसा उधळीन जीव तुझ्या पायी.